नमस्कार, मी संगीता. चला आज काय स्पेशल? अहो नवरात्र तर आल्यात, काहीतरी गोड आंबट असं उपवासासाठी स्पेशल बनवूया. चला इथं मी गावरान आवळे घेतलेले आहेत बघा, अगदी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत मस्तपैकी. आता हे ओतूया आपण एका भांड्यात. चारशे ग्रॅम आवळे आहेत, अगदी मोजून मापून घेतलेले आहेत पहा. आता हे आपल्याला ह्या कुकरमध्ये ठेवून द्यायचे. फक्त खाली पाणी टाकले, त्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. आणि आता आपल्याला वरून झाकण लावायचं आहे बघा. याची मस्तपैकी एक शिट्टी करून घेऊया आणि आवळे आपले काढून घेऊया बरं का. एक शिट्टी तर झालेली आहे बघा. चला आता कुकरही थंड झाला, पाहूया आपले आवळे झालेत का. अगदी छान पद्धतीने हे आवळे झालेले आहेत बघा, मऊ लुसलुशीत. आता हे आपण ह्या पूर्ण ह्या चाळणीत ओतून घेऊया, म्हणजे जे काही वाफेने पाणी साचलं असेल ते अगदीच पडून जाईल त्याच्यात बरं का. हे बघा आता आपल्याला काय बनवायचं याचं. अहो असं मस्त तोंडाला चवी नवरात्राच्या उपवासात अशी ही याची गोड आंबट चटणी बनवायची आहे बरं का. पाहता खरं आता चटणी कशी बनवायची. आवळे जरा थंड करून घेऊया. आवळे थंड झालेले आपल्याला त्याच्यातल्या बिया पूर्ण ह्या काढून घ्यायच्यात बरं का. आता मी इथं बघते सुरीनी काय निघतात काय, हाताने एवढं व्यवस्थित निघत नाही. आपण त्याला जरा सुरीनी काढूया बघा. अशा पद्धतीने मी सुरीनी पूर्ण काढून घेणार आहे. आणि सुरीनी काय जमणार नाही तर शेवटी संपूर्ण मॅच करून मी त्यातल्या बिया काढणार आहे. पहा बरं, अगदी म्हणतात ना आपला गर एक साईडला आणि बी एक साईडला असं होणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत हे आवळे झालेले आहेत आपले. अशा पद्धतीने आपल्याला अगदी छान असे आवळे काढून घ्यायचे संपूर्ण. पहा एक एक आवळ्याचं असं पूर्ण हे काढायचं आहे आपल्याला, कारण की चटणी बनवायची म्हणल्यावर आवळे असे ठेवून उपयोग नाही आहे. आता हे तिथं मी ताट ठेवलं आहे खाली आणि हे मॅच करायचं घेतलं आहे. हे असं दाबणार आणि त्या होलातून संपूर्ण ते असं खाली पडणार आहे की बिया आपल्या वरच राहणार आहे बरं का.
म्हणजे सुरीने आपल्याला टाईम लागतो. मग अशा पद्धतीने केलं की संपूर्ण बिया बाहेर निघतात. हे बघा, अगदी छान पद्धतीने झालेलं आहे आणि बिया बी निघालेल्या आहेत. हे बघा. चला आता इकडं कढई ठेवली आहे, कढई गॅसवर तापाय ठेवलेली आहे. आता काय करायचं, आता याच्यात गावरान तूप टाकायचं आहे आपल्याला. बघा, अगदी थोडंसं तूप टाकलं आहे मी. तूप छान विरघळून द्यायचं, कारण की नवरत्नाच्या उपवासात आपल्याला तोंडाला चव नसते. काहीतरी उपवासाबरोबर असं हे आंबट गोड आपल्याला करायचं आहे. बघा, अगदी छान. आता हे आपण पूर्ण ह्या तुपात असं मस्त परतून घेऊया की पूर्ण तूप त्याला शोषून घेईन. बघा आता मी आता हे पूर्ण हलवते आणि अगदी झटपट होणारं हे हा पदार्थ आहे दहा मिनटाच्या आत. एवढी छान चटणी लागते ही, अगदीच तोंडाला चव येते. मग मला सांगा, अशा पद्धतीने कुणी याची चटणी बनवली का हो? तुम्ही कशी बनवता? व्हिडिओ जर इथपर्यंत आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि अगदी मोठी वाटी मी अशी साखर टाकलेली, साखरेचं प्रमाण थोडं जास्तच लागतं बरं का त्याला, याला काही जास्त काही लागत नाही एवढं. आता हे पूर्ण आपल्याला असं हलवीत राहायचं आहे, पूर्ण त्या साखरेचं पाणी होतं बघा. गॅससुद्धा आपला फासच ठेवायचा, पार होत होत आल्यावर मग कमी करायचा. आणि मग त्याचा रंग बी अगदी छान पद्धतीने बदलत चालतो बरं का. अशी मस्त ही आंबट गोड चटणी आवळ्याची एवढी सुंदर लागते. आणि आवळे तर गावरान आहे आणि गावरान आवळ्याची चटणी म्हणजे अगदीच अप्रतिम बरं का. पहा, अगदीच छान रंग बदलत चाललाय आणि आपली चटणी बी होत आलेली आहे. अगदी अप्रतिम लागणारी ही चटणी खूप छान. आणि तुम्हाला सांगते, उपासासोबत तर काय, तुम्ही अगदी चपातीबरोबर सुद्धा लावून खाल्ली ना तरी बी खूप छान. इथं मी थोडीशी विलायची पावडर टाकते, कारण की छान असा सुगंध येईन. हे बघा, चटणी अगदी तयार होत आलेली आहे आपली, अगदी मस्तपैकी चटणी तयार. आता थोडीच बाकी राहिलेली आहे, म्हणजे आपली चटणी ही अगदी महिनाभर टिकेन अशी ही चटणी आहे, अजिबात खराब होणार नाही आहे.
मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कुठून बोलता, कोणत्या गावातून बोलता, कोणत्या देशातून बोलता, कोणत्या शहरातून बोलता, नक्की मला सांगा. आणि बघा आता, आणि हे आवळे अगदी झाडाचे ताजे तोडून मी आणलेले आहेत, कारण की माझ्या मामाच्या इथं अगदी मोठं झाड आहे आवळ्याचं, मी तिथून आणलेले आहे पहा. आणि हे आवळे आपल्याला वर्षातून एकदाच भेटतात, परत काय भेटत नाही बरं का. अगदी तसे खायला बी खूप छान लागतात. असे हे गावरान आवळे खूप सुंदर, असं वाटतं किती खावा आणि किती नाही, एवढी छान. आणि चटणी बी खूप अप्रतिम होते बघा. आता मी गॅस तर लहानच ठेवला आहे आणि अगदी मस्त ही चटणी होऊन दिलेली आहे बघा. चला चटणी झाली, आता आपण घेऊया काढून त्याच्यात. बघा दिसत होतं केवढंसं झाली बघा केवढीशी. आता मी या वाटीत का काढून घेणार आहे, मी नंतर ठेवणार आहे बरणीत, कारण की अगदी थंड व्हायला पाहिजे. थंड झाल्यावर मग आपण त्या बरणीत ठेवणार आहे बघा. अगदी कलर बी किती अप्रतिम झाला या चटणीचा. कशी वाटली मैत्रिणी आजची हीच गावरान आवळ्याची चटणी तुम्हाला नक्कीच सांगा, खास नवरात्र स्पेशल. चला मग उद्या भेटूया आपण, बाय.